सकाळच्या उपग्रह प्रतिमेवरून दिसते की पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. रायगड आणि रत्नागिरी या भागातही ढगाळ वातावरण आहे. नाशिकच्या पट्ट्यात पश्चिममध्ये काही प्रमाणात ढग दाटले, मात्र सध्या तरी कुठेही विशेष पावसाचे संकेत नाहीत. आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या भागातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस होईल. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, सांगली, सातारा या पूर्वेकडील भागातही विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाची शक्यता आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. एकंदर राज्यातील कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता आहे, अधिक माहिती याविषयी पाहूयात. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात शहादा, शिरपूर, सिंदखेडा, चोपडा, अमळनेर, यावल, रावेर, एरंडोल, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव, मालेगाव, नांदगाव, येवला या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. संभाजीनगरमधील कन्नड, वैजापूर, खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. जालना आणि बुलढाणा जिल्ह्यात भोकरदन, मोताळा, बुलढाणा, मलकापूर, बदनापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात आष्टी, शिरूर कासार, अंबाजोगाई, केज, परळी, कर्जत, जामखेड, पाटोदा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, सातारा जिल्ह्यात सांगोला, पंढरपूर, माळशिरस, मंगळवेढा, आटपाडी, जत, मान, फलटण, इंदापूर, बारामती या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील वाशी, भूम, कळंब या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा, धानूर, मुलचेरा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यात सालकेचा, सडक अंजोरी, देवरी, तिरोडा इथं मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. येत्या चोवीस तासात राज्यात विविध ठिकाणी पावसाची शक्यता आहे, परंतु तीव्रता आणि व्याप्ती सर्वत्र समान नसेल. एकाच तालुक्यात एखाद्या गावात जोरदार पाऊस पडतो तर दुसऱ्या गावात पाऊस हुलकावणी देऊ शकतो, त्यामुळे सर्वांना सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.